नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. जिल्हा अहिल्यानगर जात आहे पांढरा, आवक आलेली सातशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली दोनशे चौपन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये. बाजार समिती बुलढाणा जात आहे लाल, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती चंद्रपूर जात आहे लाल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली तेरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लोकल, आवक आलेली एकशे साठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.